वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर।
नमस्ते, गुड मॉर्निंग. आता कचऱ्याची गाडी येते या आणि लय सुंदर वाक्य मस्त मध्ये त्यांना कशा पद्धतीने काय ते दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं, आंघोळ बिंघोळ झालेली आहे, आता कचरा टाकायचा आपल्याला. कशा पद्धतीने गाडी ती चला दाखवतो मला.
गई है शाम, बंद हुआ सारा काम, फैली है दुर्गंध, बदबू से नाक बंद, मच्छर भी पनपेंगे, फिर हमको काटेंगे और फिर मलेरिया घर घर में बांटेंगे. देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख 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 कचरा यूं न कहीं फेंक, देख आंचल फैलाया हूँ मैं कचरा ला के डाल.
तो कहाँ फेंके कचरा यार?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल,
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी, होगा सबका बुरा हाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा।
हा जो सर्व रस्ता आपण पाहू शकता, इथून तिथून सर्व स्वच्छ दिसतोय. कुठल्याही प्रकारची कॅरी बॅग नाही किंवा पिशवी नाही किंवा कागद नाही आहे का कुठं काहीतरी दिसतोय का? हे जे सर्व श्रेय जातं ह्या घनकचरा गाडी आणि त्यांचं स्पीकर देखील अतिशय सुंदर देखील वाजतंय. आपण पाहिलं या ठिकाणी मराठी भाषा बोलणारी लोक भरपूर आहेत, पण एखादा बाहेर गावचा जरी व्यक्ती आलेला असतो त्याला हे समजत नाही. त्याच्यासाठी देखील या ठिकाणी भाषेचा उल्लेखनीय अतिशय सुंदररित्या केलेला आहे की गाडीवाला आया कचरा निकाल, आणि मराठीमध्ये देखील आहे.
यामध्ये कचरा टाका, गाडी आली आहे असं म्हणजे अतिशय सुंदर. म्हणजे सांगण्यासारखं एकच आहे की गाडी येते याच्यामध्ये कचरा टाका आणि आपण पाहतोय सर्वजण ह्याच्यामध्ये कचरा टाकतात. एखादा पाठीमागं राहिला तर तो पळत जाऊन कचरा टाकतोय, पण तो म्हणत नाही की मी ह्या रस्त्यावरती टाकतो वगैरे काय असं. अतिशय सुंदररित्या प्रत्येकजण अतिशय सुंदररित्या ह्या गाडीचा वापर करतायत आणि वापर देखील होत असलेला आपण पाहतोय. आणि हे जर असंच नेहमी चालू राहिलं तर अशा पद्धतीनं स्वच्छता राहणार आहे. त्याच्यामुळं डास, मच्छर, दुर्गंधी आणि सर्वात महत्त्वाचं रस्ता स्वच्छ राहणार आहे. एवढाच उपक्रम ह्या पाठीमागं असतो. आणि हे सर्व श्रेय ड्रायव्हरला जातं. वेळात वेळ काढून ती प्रत्येक व्यक्तीला कचरा टाकण्यासाठी सहकार्य करत असतात. अतिशय शांतिप्रिय स्वभाव. चला तर ठीक आहे.